जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्रीचं काय सुरू आहे आज, तर भाजी काढायचं काम सुरू आहे. भाजी काढण्यासाठी मेथीची भाजी एकदम माऊ लुसलुसीत आहेत, खूप सुंदर भाजी आली आहेत आमची. कोणाकोणाला मेथीची भाजी रोज जरी दिली तरी ते कदरत नाही भाजी खायला. कोण कोण आहेत बरं कमेंट्समध्ये लिहा पटापट. आमच्याकडं तर जे पण शेतात पिकतं ना, जे थोडंसं वाढलं की तेव्हापासनं जे खायला सुरू होतं तर लास्टच्या याच्यापर्यंत. पण इतकी छान माऊ लुसलुशीत भाजी, पण व ऊन इतकं झालं आहे की त्या उन्हामुळं ती सुकली जाते सारखी सारखी आणि आम्हालाही ऊन लागतं आहे. तर पण आज आ-, आज ही भाजी काढणं गरजेचंच आहे. भाजी जर लवकर वेळेवर नाही काढली तर तिला फुलं येतात. आमच्याकडं म्हणतात लाईट लागतील मग लवकर नाही काढली तर. आणि वर्करही भेटत नाही, कारण एवढ्या उन्हामध्ये कोणालाही आजारी पडण्यासाठी थोड्याशा पैशासाठी कोणी येत नाही. पण भाजी बघा किती छान आहेत ना. आणि अशा सगळ्या याच्यामध्ये आम्ही घरीच काढायला सुरुवात केली. आऱ्या तर चारच होत्या, पण भाजी नक्की आ-, बाराशे पंधराशे भाजी आरामात निघाली याच्यामध्ये. जुडी पण छान येते, एकदम छान वाढ झाली आहे तिची. तर अशा भाज्यांच्या जुड्या बांधण्याचं क्रॉस कैची मारली की जुडी खूप छान बनती. आणि हे बघा ह्या भाजीची कोणती पण असो, तुम्ही चार पाच आऱ्या जरी टाकल्या तरी तुमच्या थोडं थोडं भाज्या टाकत गेले ना तुम्ही, तर तुमच्या घरचा खर्च ऑटोमॅटिक वरच्यावर निघतो किराण्याचा. तर तुम्ही असं करू शकता, थोडीशी जरी जागा असली तर. आणि आता ही भाजी इकडं पाण्यात आणून धुवून काढावं लागते. ती धुतलेली भाजी परत तिकडं जोडावी लागते. तर आम्ही काय केलं, अर्धी भाजी झाली तर ती धुवून इकडं वाळवत म्हणजे सुकण्यासाठी टाकली आणि पुन्हा एकदा काढायला सुरुवात केली. पण ऊन काही कमी व्हायचं नाव नाही, वाढतच चाललं आहेत. आणि इतक्या कडकड उन्हामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आमच्या चालू होत्या. आणि माझ्यासोबत आमचे घरचे मेंबर पण ते व्हिडिओत येईना नाही, आमचंच नीट आवरलेलं नाही म्हणे, आज मी एकटीच शेती नाही करत तर आमचा पूर्ण परिवार करतो. पण पूर्ण परिवार कॅमेरासमोर कधीतरी येत असतो त्यांच्या हिशोबाने. आता हे भाजीचे गठ्ठे बांधून त्याला हौदाकडे न्यायचे आहेत आणि खूप जड असतात हे. तर हा योगेश तिकडे घेऊन चालला आहेत. आणि त्यानंतर परत उपटायचं पण काम सुरू राहील, इकडं गोळा करायचं पण काम सुरू राहील. आणि अशा कामात कामं सगळेच कामं करावं लागतात. ही मोजून घ्यायची असती, मोजून मग इथूनच नेली तर तिकडं नुसतं धुवून आणि नंतर त्याचे सुकले जे पाणी निथरलेल्यानंतर पुन्हा त्याचे गठ्ठे बांधावं लागतात. मग ते रात्री दोन अडीचला मंडी मार्केटमध्ये जातात. इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये जाधव मंडी आहे, तिथं पण भाजी चांगली जाते. बऱ्याच वेळेस व्यापारी गावातच घ्यायला येतात, भाव ठरला जातो आणि मग नुसतं मोजून द्यायची असती. तर आता ही आमची एवढी काढणं झालेलीच आहेत, आता अजून थोडी राहिली आहे. तर हे बघा आता एवढ्याचा गठ्ठा बांधून आता त्याला बांधून द्यायचं आहेत आणि एक त्यांनी नेऊन टाकला. तर असंच काम सुरू आहे, उपटायचं, काढायचं, मोजायचं आणि गथोडे बांधून तिकडं नेऊन टाकायचं आणि त्यानंतर ते धुवायचं. तर हे सगळं काम आमचं सुरू आहे. तर आणि शेती ही अशी बघण्यासाठी खूप चांगली वाटते, पण जेव्हा शेतात डायरेक्ट उतरतो तेव्हा कळतं. पण तरी तुम्ही जर कोणतंही काम काम न म्हणता तिला जर एक एन्जॉयमेंट घेतलं तर कामाचा त्रासही होत नाही. आणि त्यानंतर उन्हाचा तडाखा भारीच झाला. त्यानंतर आम्ही शर्ट वगैरे घालून घेतलं, कारण ऊन इतकं लागायला लागलं ना की अंग भाजायला लागलं. तर त्यासाठी पण भाजी तर उपटणंच आहे आणि आज तर तिला कंप्लीटच करणे. चार पाच वाजेपर्यंत ऊन कमी होत नाही, तर मग तोपर्यंत आपण नाही थांबू शकत. तर मग भाजी उपटायचं पण काम सुरू आहे आणि जोड्या बाकीचे कामं पण. आणि मी म्हणते ना, भाजी बघा किती माव लुसलुसीत येते, एकदम हिरवीगार. तर हिच्या जुड्या बांधायचं काम सुरू आहे. सगळे मी म्हटलं ना ते त्यांच्या सोयीनुसार येतात. तर इकडं सगळेजण चालले आहेत आणि भाजी बघा अजून किती काढायची राहिली आहेत आमची बाकी. तर ही एवढी भाजी काढून घ्यायची आहेत, पाठीमागची ती काढली आहेत. तर सगळं वातावरणानुसार भाजी येत असती, कधी जळती तर कधी खूपच चांगली येते. आणि जर तिला पाणी कमी जास्त झालं तर तेव्हाही प्रॉब्लेम येतो. पण आता आणि उन्हाळ्यामध्ये खूप मुंग्या पण असतात या भाजीच्या शेतामध्ये, त्या पण चावतात. तर असं करत करत आमचे कामं सुरू आहेत. तुमच्याकडे शेतामध्ये काय आहेत आणि कसं चालू आहे ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता हे भाजी बघा कशा रपारप उपटायचं काम सुरू आहे. आमचे व्हिडिओ कसे वाटले कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. तर आमचा लास्ट टप्पा आहे, यानंतर आमची भाजी संपून जाते, कारण आम्ही म्हटलं ना चार पाचच आऱ्या होत्या तर त्याच. आणि त्यानंतर ही बा भाजी झाली की पुन्हा धुवायची आणि धुतलेली भाजी पुन्हा इकडं टाकायची. आणि त्यानंतर पाच सहा वाजेपर्यंत हे काम आमचं आवरून जाईल आणि त्यानंतर दूध वगैरे काढून घरी जाण्याची वेळ होईल. आणि पण असं न करता सात आठ वाजता हे न गाडी यायला घ्यायला येईल तोपर्यंत हिला बांधून रेडी ठेवायचे. तर करूया ते काम. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.